नमस्कार. मान्सूनचं महाराष्ट्रात आगमन झालंय. मान्सूनने कोकण आणि मराठवाड्यातील अनेक जिल्हे व्यापले आहेत. हवामान विभागाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार आज मान्सूनचं पश्चिम विदर्भात आगमन होण्याची शक्यता आहे. यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला जिल्ह्यात आज मान्सूनचं आगमन होऊ शकतं असं हवामान विभागानं म्हटलंय. विदर्भात पावसाचा इशारा देखील देण्यात आलाय. मात्र दुसरीकडे पूर्व विदर्भात अद्याप मान्सूनचा सकारात्मक प्रवास नसल्याने पूर्व विदर्भाला मान्सूनची अजूनही प्रतीक्षा आहे. विदर्भातील आगमनाची स्थिती 15 जून असली तरी यंदा 4 दिवस आधी मान्सूनचे आगमन होईल असा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये मान्सूनच्या वाटचालीसाठी जरी पोषक वातावरण असलं तरी देखील काही जिल्ह्यांमध्ये स्थिती सामान्य नाही. त्यामुळे पश्चिम विदर्भ आणि पूर्व विदर्भातील शेतकऱ्यांनी पेरणीसाठी घाई करू नये. जून महिन्याच्या अखेरपर्यंत सर्वत्र समाधानकारक पाऊस पडेल असं हवामान खात्याने म्हटलंय. दरम्यान विदर्भ वगळता इतर राज्यात मात्र पावसानं दमदार हजेरी लावली आहे. अनेक भागांमध्ये पावसाच्या सरी कोसळत आहेत. पेरणीच्या कामाला देखील वेग आलाय. मराठवाड्यात पावसानं जोरदार हजेरी लावली असून बळीराजा सुखावलाय. मराठवाड्यांप्रमाणेच पश्चिम महाराष्ट्रात देखील दमदार पाऊस झालाय. मात्र पावसासोबत आलेल्या वादळानं अनेक ठिकाणी मोठं नुकसान झाल्याच्या घटना देखील समोर आल्या आहेत. नवीन अपडेट मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.